आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच अमावस्येला आषाढी अमावस्या किंवा दीप अमावस्या असं म्हणतात. श्रावणाचा पवित्र महिना सुरू होण्याच्या आदल्या दिवशी ही अमावस्या येत असल्याने घरातील दिव्यांची पूजा केली जाते. श्रावण महिन्यात वेगवेगळ्या सणांना वापरल्या जाणाऱ्या दिव्यांची हा महिना सुरू होण्याआधीच पूजा करण्याचा हा सण आहे. तर या दिवसाचं नेमकं महत्त्व काय आहे, दिव्यांची पूजा कशी करावी, तसेच या दिवशी मुलांना देखील ओवाळलं जातं, ते का ओवाळलं जातं आणि यावर्षी तिथीनुसार अमावस्येचा कालावधी कोणता आहे, ही सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे नवनवीन सर्व व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. दीप अमावस्येच्या दिवशी भगवान शंकर, पार्वती आणि कार्तिकेय यांची पूजा केली जाते. या दिवशी भगवान शंकराचे काही भक्त व्रतही ठेवतात. काही ठिकाणी महिला आषाढ अमावस्येला तुळशी किंवा पिंपळाच्या झाडाला 108 प्रदक्षिणाही करतात. या दिवशी पितरांना तर्पण देत पुरणाचा नैवेद्य दाखवल्यास पित्र प्रसन्न होतात असे मानले जाते. गरुड पुराणानुसार जे आषाढ अमावस्या व्रत करतात, पूजा करतात आणि दान करतात त्यांना सर्व प्रकारच्या दोष व पापांपासून मुक्त केले जाते. या दिवशी आपल्या पूर्वजांच्या नावाने दान करणे शुभ मानले जाते. या दिवशी उपवास ठेवल्याने मृत पूर्वजांच्या आत्म्यास शांती मिळते असे मानले जाते. या दिवशी झाडं लावून ग्रहदोष शांत होतो असंही सांगितलं जातं. या दिवशी पिंपळ, केळी, लिंबू किंवा तुळशीचं रोपटं लावलं जातं. या दिवशी गंगास्नान आणि देणगी देण्यालाही फार महत्त्व असतं. तर यावर्षी 2024 मध्ये आषाढ अमावस्या म्हणजेच दीप अमावस्या 4 ऑगस्टला साजरी करण्यात येणार आहे. या दिवशी रवी पुष्य योगाचाही योगायोग तयार होत आहे. तर अमावस्या तिथी 3 ऑगस्ट 2024 म्हणजे शनिवारी दुपारी 3 वाजून 50 मिनिटांनी सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे रविवारी 4 ऑगस्ट 2024 या दिवशी दुपारी 4 वाजून 42 मिनिटांनी संपेल. यंदा 5 ऑगस्टपासून श्रावण महिना सुरू होणार आहे. तर स्नानदानाचा मुहूर्त आहे पहाटे 4 वाजून 20 मिनिटे ते 5 वाजून 2 मिनिटे आणि अभिजित मुहूर्त आहे 4 ऑगस्ट या दिवशी दुपारी 12 वाजता ते दुपारी 12 वाजून 45 मिनिटे आणि रविपुष्य योग आहे सकाळी 5 वाजून 44 मिनिटे ते दुपारी 1 वाजून 26 मिनिटे. आषाढ अमावस्येच्या दिवशी हिरव्या रंगाचे कपडे परिधान केले जातात. या दिवशी भगवान शंकर प्रसन्न होतात असे म्हटले जाते. तर या दिवशी पूजा नेमकी कशी करावी ते आता आपण पाहूया.
तर सकाळी लवकर उठून घरातील दिवे, समया, निरांजने घासून पुसून स्वच्छ केले जातात. दिवे चकचकीत करून पाटांवर मांडून त्यांची पूजा केली जाते. पाटाभोवती रांगोळी आणि फुलांची सजावट करून सर्व दिव्यांमध्ये तेल वात लावून प्रज्वलित करून ही दीपपूजा केली जाते. काही ठिकाणी ओल्या मातीचे दिवे करून त्यांचीही पूजा केली जाते. हळद, कुंकू, फुले, अक्षता वाहून दिव्यांची पूजा करण्यात येते. अनेक जण कणकेचे उकडलेले गोड दिवे बनवून त्यांचा नैवेद्यही दाखवतात. सायंकाळी सर्व दिव्यांची आरती केली जाते. तसेच दीपपूजा करताना तुम्ही पुढील श्लोक म्हणू शकतात. दीप सूर्याग्निरूपस्त्वं तेजसां तेज उत्तमं गृहाण मत्कृतां पूजां सर्व काम प्रदो भव. याचा अर्थ असा की हे दीपा, तू सूर्यरूप व अग्निरूप आहेस. तेजामध्ये तू उत्तम तेज आहेस. माझ्या पूजेचा तू स्वीकार कर आणि माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर. त्याचप्रमाणे आपण शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते हा साधा सोपा श्लोक देखील म्हणू शकतात. दीपपूजन केल्याने घरात धन, धान्य व लक्ष्मीचा वास राहतो अशी श्रद्धा आहे. या दिवशी कणकेचे गूळ घालून केलेले उकडलेले दिवे किंवा पुरण घालून केलेली दिंडे पक्वान्न म्हणून खातात. अशा एका कणकेच्या दिव्यामध्ये तुपाची वात ठेवून तो दिवापुढे ठेवतात. आषाढ महिन्यातील अमावस्येला काही ठिकाणी पितृतर्पण दिलं जातं. दिव्यांची पूजा केल्यानंतर दिव्यांची कहाणी ऐकली जाते. पूर्वीच्या काळामध्ये विद्युत दिवे नसल्याने पावसाळ्यात घरात जास्त अंधार होतो. अशात घरातील दिवे सुस्थितीत असावे, त्यांची देखभाल केली जावी म्हणून ही रीत पाळली जात असावी. अशात अमावस्येच्या रात्री प्रकाशाचे विशेष महत्त्व असते, कारण त्या काळात अंधारी रात्रीसाठी कृत्रिम प्रकाशाची पुरेशी सोय नव्हती. अनेक ठिकाणी या दिवशी मुलांना ओवाळलं जातं. सायंकाळी शुभम करोती ही प्रार्थना घेतली जाते आणि त्यानंतर लहान मुलांना ओवाळलं जातं. लहान मुले ही वंशाचा दिवा असल्याचं मानलं जात असल्याने त्यांना ओवाळण्याची प्रथा आहे. हिंदू संस्कृतीमध्ये दिव्याला फार महत्त्वाचं स्थान असून घरातील इडापिडा टळावी, अज्ञानाचा अंधकार दूर व्हावा आणि दिवा प्रकाश देतो तसा ज्ञानाचा प्रकाश सर्वांच्या आयुष्यात पडावा या प्रार्थनेसहित दिव्यांची मनोभावे पूजा केली जाते. दीप अमावस्येची एक कहाणी सांगितली जाते. ती कहाणी आपण आता ऐकूयात. तमिळ देशाच्या पशुपती शेट्टी नावाच्या श्रेष्ठीला विनीत व गौरी अशी दोन मुले होती. लहानपणीच दोघांनी असं ठरवले की गौरीला ज्या मुली होतील त्या तिने विनीतच्या मुलांना द्याव्या. पुढे गौरीला 3 मुली व विनीतला 3 मुले झाली. गौरीच्या धाकट्या मुलीचे नाव सगुना होते. गौरीच्या घरात लक्ष्मी नांदत होती, परंतु विनीतचे दैव फिरल्याने तो दरिद्री झाला. भाऊ गरीब झालेला पाहून ती वचन विसरली व पहिल्या 2 मुलींची लग्न श्रीमंताच्या घरात केली. नंतर सगुनेचा विचार करू लागली. गौरीने भावाला दिलेले वचन मोडले. ही गोष्ट ऐकून सगुनेला खूप वाईट वाटले. तिने विनीतच्या धाकट्या मुलाशी लग्न करायचे ठरवले. गौरी तिच्यावर संतापली, परंतु तिने हेका सोडला नाही. लग्न होऊन ती विनीतच्या घरी आली.
गरिबीतच संसार सांभाळू लागली. एके दिवशी त्या नगराचा राजा स्नानासाठी गेला असता त्यांची रत्नजडित अंगठी जी कट्ट्यावर ठेवली होती ती एका घारीने उचलून नेली. अंगठी घेऊन घार सगुणेच्या घराच्या छपरावर येऊन बसली. ती खाद्यवस्तू नाही असे समजून तिथेच टाकून उडून गेली. नंतर ती अंगठी सगुणेला मिळाली. ती राजाची आहे हे समजताच तिने ती राजाला नेऊन दिली. राजाने प्रसन्न होऊन तिला बक्षीस दिले व अजून काही हवे तर माग असे सांगितले. सगुणेने मागितले की फक्त येत्या शुक्रवारी राज्यात फक्त माझ्याच घरी दिवे असावे व दुसऱ्या कोणाच्याच घरात हे दिवे लावू नयेत असा हुकूम काढा. राजाने तसे केले. मग शुक्रवारी सगुणेने सर्व घरभर दिवे लावले. तिने उपवास केला. राज्यात कोणाच्याच घरात दिवे नव्हते. आपल्या दोन्ही दिरांना पुढच्या व मागच्या बाजूला उभे केले व येणाऱ्या सवाष्ण बाईकडून परत जाणार नाही अशी शपथ घाल व घरातून मागच्या बाजूने जाणाऱ्या बाईकडून परत येणार नाही अशी शपथ घाल. त्याप्रमाणे त्यांनी केले. अशा रीतीने फक्त लक्ष्मी तिच्या घरात राहिली व अवदसा घरातून निघून गेली. या घटनेमुळे सगुणेच्या घरात लक्ष्मी कायमची राहिली व घरात खूप धनधान्य आले. राज्यातले लोक सगुणेला लक्ष्मीचा अवतार मानू लागले. अशी ही कथा दीप अमावस्येसाठी सांगितली जाते. तर कशी वाटली तुम्हाला ही सर्व माहिती हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉनवरही क्लिक करा म्हणजे नवनवीन सर्व व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील. येणाऱ्या दीप अमावस्येच्या आणि श्रावण महिन्याच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.